Maharashtra Police News 24मध्ये dot live ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 3 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख शिवाजीराव ढोकळे साहेब यांच्या आपण निवासस्थानी आलेलो आहे. 251 विधानसभा दक्षिण सोलापूर येथील प्रचाराबाबत आढावा घेण्यासाठी आपण यांच्याकडे यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. थोडक्यात त्यांची आपण मुलाखत घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, शिवा ढोकळे, शिवसेना उपशहर प्रमुख, ठाकरे गट.
यात 251 विधानसभेची परिस्थिती तिकडली काय दक्षिणची?
मी आजच सकाळी पहाटे 6ला इथून निघालो. मी शहर उत्तरमध्ये राहतो. तर आज अशी परिस्थिती आहे 251 मतदारसंघामध्ये. तर मी जेव्हा खेड्यापाड्यात गेलो, राजुरीला गेलो, नांदणीला गेलो, हत्तूरला गेलो, होटगीला गेलो, अशी परिस्थिती आहे की महाविकास आघाडीसाठी लोकांनी आतुर वाट पाहतात, 20 तारखेचं वाट पाहत आहेत. ह्या मागं अशी आहे हेतू की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शेतकऱ्याचे कैवारी असल्याने लोक आम्हाला म्हणत होते तरी उद्धव साहेब जे बोलतात ते करून दाखवत असतात. पण उद्धव साहेबांनी कर्ज मंजूर, कर्ज शेतकऱ्यांचं कर्ज हे केले, मुक्त केले. असे त्यांना एक असं भावनिक झालं आहे की असे ते भावनिकोनी सांगत होते की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार यावं आणि आपलं महाराष्ट्र स्वच्छ आणि सुंदर, सुरक्षा ही सगळी जबाबदारी उद्धव साहेब पेलतात असा आम्हाला विश्वास वाटतोय, असं तिथले ग्रामीण लोक मला म्हणत होते.
बटेंगे तो कटेंगे एक तो साफ है असा नरेंद्र मोदीचा जो नारा होता तो कितपत योग्य आहे?
मी म्हणतो हे बटेंगे कटेंगे उत्तर प्रदेश तिकडं चालत असतं, इथं नाही चालणार. मी हा प्रश्न आपण विचारल्याबद्दल बरं वाटलं की मी उत्तर प्रदेशच्या योगींना प्रश्न विचारतोय, बटेंगे कटेंगे येऊन महाराष्ट्रात कसली घोषणा देतो? मी असं म्हणतो मोदी योगी सॉरी योगीला, तुम्ही मुख्यमंत्री आहो उत्तर प्रदेशचे, 2-2 3-3 टर्म, तुमचा अर्धा 50% उत्तर प्रदेशचे पोरं आमच्या मुंबईत कामाला येतात. पहिल्यांदा तिथं बघा, ते बटेंगे कटेंगे तिथं करा, इथं नाही. तर उद्धव साहेबांनी कोरोना काळात एवढं मस्त आणि सुंदर काम केले, सर्व जातीपातीचे धर्माचे लोक उद्धव साहेबांवर विश्वास ठेवले. मी कायम भारतीय जनता पार्टीचं एकच उद्योग, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान हे सोडून ह्यांना काम नाही का? उद्धव साहेबांनी किती रोजगार आणले आणि सर्व गुजरातला पळून गेले, पळून नेले, पण ह्याला कसं का वाटत नाही महाराष्ट्र सांभाळायचं? मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, भरपूर लोकांना ही गोष्ट माहिती नाही. गुजरातच्या लोकांनाच असं होतं की पहिल्यापासून की मुंबई महाराष्ट्र चिटकाला नाही पाहिजे. त्यासाठी 108 लोक आमचे बलिदान झालेत महाराष्ट्र बनवायला आम्हाला. तर गुजरातचाच होता तो सुद्धा मोरारजीभाई देसाई. 108 पोरं मराठी माणसाचे त्यांनी हुतात्मा पत्करले आणि गोळीबाराचा आदेश मोरारजीभाई देसाईंनी केले. हे मोरारजी देसाईपासूनच चालू आहे. ह्या गुजरात बांधवांच्या आमच्याबद्दल काही दोष नाही. ज्या गुजरातवाल्यांनी हे महाराष्ट्रात गुजरातला चिटकवायचा असं ते प्रयत्न करतात.
जेव्हा बाळासाहेब ठाकरे आपली सत्ता होती युतीची, त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी एक विधान केलं होतं की गुजरात है तो मोदी है, असं बाळासाहेबांना तेव्हा काय वाटलं होतं?
त्यावेळची अशी परिस्थिती होती, बाळासाहेबांनी हे म्हणलेलं आपण बोललेलं हे तेवढंच खरं आणि सत्य आहे. मी मोदी साहेबांनाच विचारतो, मोदी साहेब, बाळासाहेबांनी तुम्हाला एक चान्स दिले होते, तुमच्या पक्षाच्या लोकांनी सगळं हाकलाल ते 2002ला, त्याने बाळासाहेबांना तुम्हाला आशीर्वाद दिल्यावर तुम्ही आज मोठे झाला, तुम्हीच त्यांच्या चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरेंना त्याला पाय उतार करायला लावणारे तुमचाच पक्ष आहे असं मला वाटतं.
बाळासाहेबांनी काँग्रेसमय माझा पक्ष होऊ देणार नाही असं जे वक्तव्य केलं होतं बाळासाहेबांनी त्यावेळेस, पण आज काँग्रेसमय मुलांनी ते काँग्रेसपाशी शिवसेना घेऊन गेलेली आहे. ते बाळासाहेबांचे तत्व अजूनपर्यंत तिने सांभाळलेत का?
मला असं वाटतं फार लोकांना महाराष्ट्राचं राजकारणाचा अभ्यास कमी आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, मुंबईमध्ये मिलिंद देवरा आज आदित्य साहेबाबरोबर निवडणुकीला लढायला लागला. त्याला हेही माहिती नसेल, मला गॅरंटी आहे मिलिंद देवराला. हा मिलिंद देवरा आदित्य साहेबांच्या विरोधात उभारतो, त्याला कळतंय का नाही कळत नाही मला माहिती आहे. मुरली देवरा ज्यावेळी मुंबईमध्ये महापौर बनवण्यासाठी त्यावेळी शिवसेनेनेच ह्याच्या बापाला पाठिंबा दिला होता. त्यावेळी बाळासाहेबांनी काँग्रेसने हे मी विचारतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आणि जनतेला, जर बाळासाहेबांनी काँग्रेसमय होऊ देणार नाही असं जर म्हणले असेल, म्हणलेत मी मान्य आहे मला, पण परिस्थितीनुसार बोलले होते बाळासाहेब. मी विचारतो आम्ही भारतीय जनता पार्टीला, काश्मीरमध्ये महबूबा मुफ्ती ही कधीसुद्धा भारतीय विचार मानतच नाही, ती कायदा मानतच नाही, ती कायम फुटीरवादी नेत्या लोकांना ती सपोर्ट करते. ही महबूबा मुफ्ती बरोबर ह्यांनी 2.5 वर्ष संसार केले काश्मीरमध्ये, मांडीला मांडी लावून बसले, ते चालतंय तुम्हाला. मग आम्ही काँग्रेसबरोबर युती केलो म्हणून तुम्हाला एवढं कसं काय त्रास होतो हे मला कळत नाही. या पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगतो, सुप्रियाताई सुळेंना बाळासाहेबांनीच खासदार केले, हेही सुद्धा तेवढं सत्य, हे बी लक्षात घ्या. आणि बाळासाहेबांनी ह्या त्या पलीकडे मी सांगतो, प्रणव मुखर्जी काँग्रेसचे राष्ट्रपती होती, त्यावेळी सुद्धा बाळासाहेबांनीच पाठिंबा दिला होता काँग्रेसला.
आता हे प्रभाग विधानसभे 251 विधानसभेची जी आपली परिस्थिती आढावा घेतली आपण, तसंच 248 विधानसभा शहर उत्तरमध्ये काय परिस्थिती आहे?
मी तिथेही काम करतो, कारण तिथं आमचं मशाल चिन्ह आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आहे, त्यामुळं मला तिथेही थोडा वेळ द्यावा लागतं आहे. आम्ही उद्धवसाहेब जेव्हा सोलापुरात आले, सभा घेतले, त्यावेळी त्या सभेमध्येच म्हणले होते की उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला म्हणून आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळला. यावेळी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ह्याच मतदारसंघातील 200
जे आपले महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख आज कुठं म्हणजे महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये सहभाग नाहीत, कुठं आपलं कुठल्याही प्रचारमध्ये सहभाग नाहीत, कुठल्या जे जो आयोजन महाविकास आघाडीने केलेलं आहे आजपर्यंत ते कुठेही त्यांनी सहभाग दिसत नाहीत, त्याच्यावर तुमचं काय मत?
तर असं तुम्हाला वाटत असेल तर ते आम्हाला वाटत नाही, कारण मी पाहतो पुरुषोत्तम बर्डे साहेब अमर पाटील यांच्या सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत महाविकास आघाडीचेच उमेदवारच आहे, प्रचारला ते सहभागी आहेत आणि त्यांनी बर्डे साहेब ते पूर्ण 251 मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी केंद्रित केलेलं आहे. कारण तिथं ज्या वरिष्ठांचे एक बैठक असतो, तुम्ही हे सांभाळा, ह्यांनी हे सांभाळा. मला माझ्या बघण्याच्या दृष्टिकोनातून 251 विधानसभा मतदारसंघात बर्डे साहेब काम करत असतात.
खूप खूप धन्यवाद सर, आपण आपल्याला आपल्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल, परिस्थितीचा आढावा आपण तुमच्याकडे घेतल्याबद्दल. Maharashtra Police News 24.live, cameraman Nagesh Koli, Laxman Shapurkar, Solapur. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.